रिक्षा, टॅक्सी आणि ट्रॅव्हल्स बसमुळे द्वारका चौकात वाहतूक कोंडीत भर पडते आहे, अशी खंत लोकप्रतिनिधींकडून व्यक्त करण्यात आली. त्यानिमित्ताने सोमवारी दिनांक सोळा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी अधिकाऱ्यांसह चौकाची पाहणी केली. रिक्षा, टॅक्सी आणि ट्रॅव्हल्स चालकांशी चर्चा करत त्यांचे थांबे इतरत्र स्थलांतरित करण्याच्या सूचना दिल्या. द्वारका चौकातील सर्व्हिस रोडवर रिक्षा, टॅक्सी आणि ट्रॅव्हल चालकांनी आपले प्रभुत्व प्राप्त करून थांबे तयार केले आहेत. त्यांचे मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झालेलं आहे. इतर वाहनांना आणि पादचारी नागरिकांना त्यांचा अडथळा ठरून वाहतूक कोंडीत भर पडत होती आणि या संदर्भात नागरिकांनी तक्रारी देखील केल्या होत्या. द्वारका भागातील वाहतूक कोंडी कायमस्वरूपी संपवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी कंबर कसली आहे. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ आणि आमदार देवयानी फरांदे यांनी पाहणी करत येथील रिक्षा, टॅक्सी आणि ट्रॅव्हल्स यांचे थांबे त्वरित हटवण्याच्या सूचना पोलिसांना केल्या होत्या. त्यानुसार सोमवारी दिनांक सोळा सकाळी वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांसह संपूर्ण भागाची पाहणी केली. रिक्षा, टॅक्सी आणि ट्रॅव्हल्स चालक यांच्याशी भेट घेत सविस्तर चर्चा केली. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी त्यांनी सहकार्य करत त्यांचे थांबे इतरत्र स्थलांतरित करावेत अशा सूचना दिल्या. त्यांनीही थांब्यांसाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली. यावर तोडगा काढत मुंबईकडे जाणाऱ्या उड्डाणपुलाच्या रॅम्पखाली कसाराकडे जाणाऱ्या टॅक्सी चालकांना तर धुळ्याकडे जाणाऱ्या टॅक्सी चालकांना द्वारका चौकातील धुळ्याकडे जाणाऱ्या रॅम्पखाली जागा देण्यात आली. रिक्षा चालकांनी चौकापासून दूर रिक्षा उभ्या करण्याच्या सूचना दिल्या, तर ट्रॅव्हल्स बसवाल्यांना कन्नमवार पुलाजवळील भागात बस उभी करण्यास सांगितले. त्यामुळे द्वारकाची वाहतूक कोंडी सुटण्यास मदत होईल असं श्री खांडवी यांनी म्हटलं आहे.